नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मीडियाचं मला म्हणजे त्या वाहिन्या असतील किंवा वृत्तपत्र, त्या साऱ्यांचं नागडं रूप मला या ठिकाणी तुमच्यासमोर उघडं करायचं आहे. ऑगस्ट महिन्याच्या पंधरा तारखेच्या आसपास थेट लंडनला लोकमत परिवारानं एक अवॉर्ड फंक्शन आयोजित केलं होतं. त्यांनी आपल्या या राज्यातल्या अनेक मान्यवरांना पुरस्कार दिले, त्यांना गौरवण्यात आलं, पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आला. आता त्यातली भानगड अशी होती की ज्यांना त्यांनी पुरस्कार दिले त्यांच्याचकडून त्यांनी एकतर मोठ्या रकमेच्या जाहिराती स्वीकारल्या किंवा थेट रोख रकमा स्वीकारल्या. अर्थात माझे काही असे मित्र होते की त्यांच्याकडे देखील लोकमतचे प्रतिनिधी गेले, पण त्यांनी त्यांना हाकलून लावलं, धुडकावून लावलं. मीडियाला सारेच घाबरतात, त्यातला हा प्रकार नाही. मित्रांनो, त्यातली गंमत अशी की लोकमतच्या मालकांनी त्यांच्याकडे काम करणाऱ्या संपादकांना किंवा इतरही प्रतिनिधींना सांगितलं होतं की तुमच्यापैकी जो कोणी या अवॉर्ड फंक्शनसाठी पुरस्कार घेण्यासाठी पाच ग्राहक आणेल त्याला लंडनवारी फुकट. त्यामुळे त्या ठिकाणी जे तुम्ही यादी तपासून बघा, ज्या ठिकाण त्या ठिकाणी जे लोकमतचे किंवा त्यांच्या एकंदर लोकमत परिवारातले प्रतिनिधी गेले होते, नक्कीच त्यांनी पाच पाच ग्राहक आणून दिली होती. अर्थात लोकमतच नाही, पण जवळपास साऱ्याच मीडियाचा हा प्रकार आहे. म्हणजे जाहिराती आता पूर्वीसारख्या विशेषतः वृत्तपत्रांना मिळत नाही, किंबहुना वाहिन्यांना देखील जाहिराती देताना जे प्रॉडक्ट असतं किंवा ते देखील सारे शंभर वेळा विचार करतात आणि त्यानंतर जाहिराती देतात. जर त्यांना योग्य प्रसिद्धी दिली नाही तर मग ते सिनेमावाले असतील किंवा इंडस्ट्रियलिस्ट असतील आणि अर्थात राजकारणी, ते अशा वृत्तपत्रांना, वाहिन्यांना अजिबात भीक घालत नाही. म्हणजे मला आठवतं की इंडिया टुडेचा हा असाच याच पद्धतीचा इव्हेंट मॅनेजमेंटतर्फे कार्यक्रम होता आणि त्यासाठी त्यांना काहीही करून आलिया भटला आणायचं होतं. त्यावेळी ती एकदम फॉर्ममध्ये होती.
आलिया भटने येण्याचं मान्य केलं, पण ती म्हणाली की त्यासाठी इंडिया टुडेनं माझी कव्हर स्टोरी करणं गरजेचं आहे. आणि इंडिया टुडेनं ती कव्हर स्टोरी केली. थोडक्यात काय, तर आलिया भट येण्याची त्यांनी किंमत मोजली. मित्रांनो, म ज्या माझ्या मित्रांनी त्या लंडनमध्ये जाऊन लोकमतचे पुरस्कार स्वीकारले, अक्षरशः त्यांना स्वतःची लाज वाटत होती. किंबहुना जे स्वी पुरस्कार स्वीकारतात ते सारे पेड पुरस्कार असतात, मग ते कुठल्याही क्षेत्रातले असले तरी. त्यामुळे पुरस्कार स्वीकारणारा आणि पुरस्कार देणारा दोघेही लबाड. पुरस्कार स्वीकारणारे फार मोठे असतात हे खचित क्वचित घडतं. बहुतेक सारे लबाड असतात आणि प्रसिद्धीचे हापापलेले असतात किंवा या पद्धतीच्या मीडियाला ते घाबरणारे असतात. हा प्रकार तर असा आला, माझा एक मित्र होता आणि त्याची आई लहानपणी वारली. त्यानंतर लग्न झालं, बायको कजाक निघाली, दुष्ट होती, मारकुटी होती, त्याला त्रास द्यायची. त्यामुळे तो जेव्हा थकून बागून घरी झोपी जायचा तेव्हा झोपण्यापूर्वी तो आपल्याच हातांनी स्वतःला थोपटून घ्यायचा. किंवा तुम्हाला माहिती आहे की रंगपंचमीच्या दिवशी जर लहान मुलांच्या अंगावर कोणी रंग टाकला नाही तर ते स्वतःच कोपऱ्यात जाऊन बसतात आणि आपल्या अंगावर रंग ओढून घेतात, उडवतात. हाच तो प्रकार. म्हणजे आपणच पैसे द्यायचे आणि आपणच तो पैसे देऊन पुरस्कार विकत घ्यायचे. पॅन्डेमिक नंतर विशेषतः वृत्तपत्रांची अवस्था अतिशय दयनीय आहे. म्हणजे अगदी माझं स्वतःचं उदाहरण तुम्हाला सांगतो आणि तोच प्रकार आपल्या या राज्यात आहे. पॅन्डेमिक आधी मी दररोज न चुकता जवळपास इंग्रजी आणि मराठी तेरा वृत्तपत्र विकत घेऊन वाचत असायचं. पण पॅन्डेमिकमध्ये वृत्तपत्र बंद होती आणि त्यानंतर वृत्तपत्र वाचून फारसा काही फरक पडत नाही हे माझ्यासारख्या पत्रकारांच्या लक्षात आलं. म्हणजे मा पत्रकाराचा आत्मा हे वृत्तपत्र किंवा बातम्या ऐकणं. पण मी बातम्याही ऐकत नाही कारण तद्दन खोट्या असतात. केवळ ज्या लाईव्ह बातम्या असतात, म्हणजे अमुक ठिकाणी अपघात झाला, अमुक ठिकाणी फंक्शन झालं, तेच खरं असतं. बाकी बहुतेक सारं काही स्पॉन्सर्ड असतं किंवा ज्याच्यावर टीका करायची असते, केली जाते, ती देखील स्पॉन्सर्ड असते. कोणीतरी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवलेली असते. त्यामुळे वाहिन्यांची, वृत्तपत्रांची विश्वासार्हता पूर्णतः संपली आहे. वृत्तपत्रांचा खप अतिशय घसरलेला आहे, जवळपास संपलेला आहे. पण तरीही हेच वृत्तपत्र म्हणजे हेच दैनिक आणि साप्ताहिक पूर्वीचीच ती खोट्या आकडेवारी शासनाकडे सुपूर्त करतात, शासनाला दाखवतात आणि शासनाकडून कोट्यावधी रुपयाच्या वर्षभरात जाहिराती मिळवतात. शासनाला पर्यायाने जनतेला ते लुबाडतात, लुटतात. त्यामुळे वृत्तपत्रांचा आदर करण्याचे दिवस गेले. ती पूर्वीची जी पत्रकारिता होती राष्ट्रप्रेमासाठी, देशभक्तीसाठी, समाज सुधारण्यासाठी, समाजात बदल घडवून आणण्यासी आणण्यासाठी, ते मोठ्या वृत्तपत्रांना आता अजिबात शक्य नाही. छोटी वृत्तपत्र किंवा विशेषतः काही दर्जेदार जे व्हिडिओज तुम्ही बघता त्यात मात्र विश्वासार्हता जपली जाते, अनेकदा सत्य सांगितलं जातं. अपवाद अनिल थत्तेसारखे काही पत्रकार. शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळात असलेल्या एका कोकणातल्या मंत्र्याकडे मी सकाळी ब्रेकफास्टसाठी गेलो होतो. तेवढ्यात त्यांच्याकडे कोल्हापूरची एक वृत्तवाहिनी किंवा वृत्तपत्र आणि त्यांची वाहिनी त्याचे प्रतिनिधी आले. मी आणि मंत्री महोदय आतमध्ये ब्रेकफास्ट करत होतो, तेवढ्यात त्यात वाहिनीच्या प्रतिनिधीचं कार्ड आत आलं. मंत्री महोदय मला म्हणाले की हा वाहिन्यांनी आता एक नवीन प्रकार सुरू केला आहे की तुम्ही त्या वाहिन्यांना मुलाखत द्यायची आणि त्यांना त्या मुलाखतीचे पैसे देखील मोजायचे. म्हणजे अगदी आत्तापर्यंत नवाकाळ दैनिकाला पेड न्यूज पत्रकारिता म्हणून हे सारेच डिवचायचे, खिजवायचे, चिडवायचे, घालून पाडून पालायचे, बोलायचे, त्यांच्यावर टीका करायचे. पण नवाकाळ आणि इतर वाहिन्या किंवा वृत्तपत्र यात कवडीचाही काडीचाही आता फरक नाही. शेवटी त्यांना त्या प्रतिनिधीला माझ्यासमोरच बोलावलं आणि सांगितलं की तुम्हाला जे पैसे हवे आहेत ते माझ्या पी एकडनं घेऊन टाका, पण मी मुलाखत देणार नाही. किंबहुना मित मित्रांनो, वेगवेगळ्या शासकीय कार्यालयातून, मंत्रालयातून बहुतेक वृत्तपत्राचे किंवा वाहिन्यांचे प्रतिनिधी फार मोठ्या प्रमाणात दलाली करतात. किंबहुना त्यांना मालकांचा पाठिंबा असतो, त्यातली काही कामं मालकांची असतात, त्यामुळे त्यांचा दबदबा असतो. आणि या पद्धतीचे म्हणजे त्या ठाण्यात एक अरविंद नावाचा एक बुडगा पत्रकार आहे, अजून त्याची हौस मिटली नाही. या पद्धतीचे अर्थात अनेक नालायक पत्रकार मी सभोवताली बघत असतो, कित्येक चांगले आहेत पण बहुतेक नालायक आहेत. तर या पद्धतीचे वाहिन्यांमधले किंवा वृत्तपत्री पत्राचे प्रतिनिधी, माझं डायरेक्ट आव्हान आहे की ज्यांच्याकडे मलिद्याची कामं घेऊन येत असतील आणि ती कामं करणं शक्य नसेल किंवा जर ते प्रतिनिधी वारंवार दलाली करण्यासाठी तुमच्याकडे येत असतील तर त्यांचे पुरावे मला द्या. मी यांना पुढल्या दहा मिनिटात सरळ करून सोडेल. कारण ज्या बाजार बसव्या असतात त्यांना घाबरायची गरज नसते. अगदी अग अगदी अलीकडे एका फार मोठ्या खपाच्या इंग्रजी वृत्तपत्रामध्ये असाच एक हलकट, हेकट, दुष्ट, भ्रष्ट, उद्धट, उर्मट प्रतिनिधी होता. त्याची मोठी दुकानदारी होती, दादागिरी होती, दलाली होती आणि त्याचा हा सारा प्रकार त्या वृत्तपत्रांच्या मालकाच्या लक्षात आला. त्यानं हळूहळू सारे पुरावे त्याच्या विरुद्ध जमा करायला सुरुवात केली आणि पाच सात महिन्यात, वर्षभरात त्याच्याकडे प्रचंड पुरावे जमा केले जमा झाले. वन फाईन मॉर्निंग त्यानं फोन केला आणि त्या प्रतिनिधीला आपल्या कार्यालयात बोलावून घेतलं. बोलावल्यानंतर त्याच्यासमोर फाईल टाकली. याला घाम फुटला. तू कशी आमच्या वृत्तपत्राच्या नावानं दादागिरी केली, कसं ब्लॅकमेलिंग केलं, कसे पैसे मिळवले, त्याचे पुरावे त्याच्यासमोर सांगितले. त्याचं कॅबिन उघडलं आणि कॅबिनमधलं त्याचं सामान अक्षरशः रस्त्यावर फेकून दिलं आणि सांगितलं उद्यापासून आमच्याकडे पाय ठेवायचा नाही. पण मित्रांनो, खूप त्या प्रकारासाठी उशीर झाला. हे खूप आधी घडायला पाहिजे होतं. सारेच त्या पत्रकाराला कंटाळले होते. फक्त मी आणि विक्रांत त्याला पुरवून उरत होतो, कारण त्याला ठाऊक होतं येथे मस्ती केली तर काही खरं नाही. तर मित्रांनो, मीडियातले हे असले गलिच्छ घाणेरडे प्रकार न संपणार आहे. त्यावर मला खूप काही सांगायचं आहे, नक्की बोलायचं आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.